पंधरा कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांच्या कामास टेंभूची मान्यता. पाणी संघर्ष समितीच्या आंदोलनास यश. कडेगाव शहर व तालुक्यातील काही गावे शेतीच्या व पिण्याच्या पाण्यापासून वंचित. टेंभूचे पाणी कडेगाव भागाला मिळावे यासाठी पाणी संघर्ष समितीने गेली आठ वर्षात केली विविध आंदोलने. जलसमाधी, रस्ता रोको, आमरण उपोषण, मोर्चा अशा विविध प्रकारच्या आंदोलनांचा सहभाग. पाणी संघर्ष समितीने वारंवार केलेल्या आंदोलनाला आले यश. पंधरा कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांच्या कामास महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणे यांनी दिली मान्यता. कडेगाव भाग हा सदैव हिरवागार असावा असे पाणी संघर्ष समिती अध्यक्ष डी एस देशमुख यांचे होते स्वप्न. कडेगाव येथे पाणी संघर्ष समितीची पत्रकार परिषद संपन्न.
पाणी संघर्ष समितीने दोन हजार अठरा सालापासून अनेक उपोषणं, अनेक आंदोलनं, रस्ता रोको, जलसमाधी यासह अनेक आंदोलन केली आणि त्या आंदोलनाचं फलित म्हणून आज जवळजवळ साडेपंधरा कोटी रुपये कडेगाव आणि कडेगावच्या परिसरासाठी मंजूर झालेले आहेत. कडेगाव तलावामध्ये बंदिस्त पाईपलाईन, चांदसुर्वे तलावात बंदिस्त पाईपलाईन, गायकवाड तलावात बंदिस्त पाईपलाईन, त्याचप्रमाणे कडेगाव कॅनालमध्ये, कडेगाव हद्दीमध्ये नगरपंचायतमध्ये बंदिस्त पाईपलाईन, त्याचप्रमाणे शिवाजीनगरच्या याला सुलुईचा वाल बसवून बंदिस्त पाईपलाईन असे आणि सुरली कामती वेगळा करून एकाच वेळी दोन्ही ठिकाणी पाणी सोडण्याची अशी स्कीम आमच्या मागण्या म्हणजे गेल्या आठ नऊ वर्षातल्या मंजूर करून त्याची टेंडर निघायची व्यवस्था झालेली आहे. अशा लढ्यासाठी आमच्या शेतकरी बंधू पत्रकारांनी भरपूर यूट्यूब चॅनलवाल्यांनी भरपूर सहकार्य मोलाचं केलं. त्याचप्रमाणे आम्हाला आत्ता महत्त्वाचा जो हातभार लागला प्रशासनामधील ते गुणाले साहेब, चंद्रशेखर पाटोळे साहेब अधीक्षक अभियंता, मुख्य कार्यकारी अभियंता कार्यकारी अभियंता तसेच मुख्य कार्यकारी संचालक गुणाले साहेब आणि कार्यकारी अभियंता राजन डवरी यांनी मोलाचं सहकार्य केल्यामुळं आज कडेगावचा नंदन खोलण्याची वेळ आलेली आहे, झालेली आहे आणि संपूर्णपणे कडेगावचं नंदनवन झालेलं आहे. पिण्याचा पाण्याचा व शेतीच्या पाण्याचे सर्व प्रश्न मार्गी लागलेले आहेत. कडेगाव हिरवगार, जलमय आणि सुंदर असं होणार आहे. याला सर्वांचा हातभार कडेगावसह सर्वांचा लागला, त्याबद्दल सदस्य सर्वांचे धन्यवाद आणि सर्व अधिकाऱ्यांचे आभार आणि धन्यवाद.
पाणी संघर्ष समितीचं एक स्वप्न होतं की कडेगाव भाग, कडेगाव तालुक्यातला जे पाण्यापासून वंचित आहे भाग, तो हिरवागार दिसला पाहिजे आणि ते स्वप्न आज रोजी आमच्या विविध आंदोलनाच्या मा संघर्षातून पूर्ण झालेले आहे. आमच्या पाणी संघर्ष समितीच्या मागण्या सर्व मान्य झालेल्या आहेत आणि जे क कडेगाव तलावात टेंभूचं पाणी सोडायचं आहे त्याबाबतची साडे पंधरा कोटीची कामं महाराष्ट्र कृष्णा खोरे महा विकास महामंडळ पुणे यांनी आमची मंजूर केलेली आहेत आणि त्याबद्दल सर्व पत्रकारांचे, यूट्यूब चॅनेलचे, प्रिंट मीडियाचे, T V nine Marathi, I B N Lokmat या सर्वांचे आम्ही आभार मानतो.